तर प्रत्येक जीवाची आहे. आणि हा सरोवर म्हणजे कोणता, तर हा संसार रूपी सागर आहे माय बाप. या संसार रूपी सागरामध्ये गजेंद्राप्रमाणे आपण देखील आहोत. वाटतंय अंतकाळी मात्र मला कोण तर माझे मुलं वाचवेल, सून वाचवेल, नातू वाचवेल, येतं का कोणी? शेवटी कोणी सोडवू शकत नाही. असंच झालं गजेंद्राचं. आणि गजेंद्राला वाटलं नाही आलेत बाकी हरकत नाही, पण सात जन्माचं जिच्या सोबत बंधन बांधलं की नाही ती मात्र मला साथ दिल्याशिवाय राहणार नाही असं त्याला वाटलं. असं प्रत्येकालाच वाटतंय नाही? कोणी नाही राहिलं शेवटपर्यंत सोबत तरी पत्नी मात्र राहील असंच गजेंद्राला वाटलं. गजेंद्राने हाक दिली, तिने देखील प्रयत्न केला, एक दोन नाही तर एक हजार वर्ष गजेंद्र पाण्यामध्ये आहे, पण मगरीच्या तावडीतून सुटका झाली नाही. आणि हे मगरीन कोणती, हे मगर कोणता, तर हे आहे काळरूपी मगर. प्रत्येक जीवावरती काळ टपलेला आहे आणि एक दिवस प्रत्येकाची वेळ येणार आहे. आणि त्यावेळेला आपण म्हणतो मुलं माझे, पत्नी माझी, सुना माझ्या, नातू माझे, आत्या माझी, मावशी माझी, काका माझी, पण अख्खं आयुष्य माझं माझं करता करता निघून जात, पण शेवटी कोणी साथ देत?
तू माझा माझ म्हणत पण सारे नाशिवंत, तू माझा माझ म्हणत पण सारे नाशिवंत, करोनी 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 पाविचार, करोनी करोनी पाविचार,
पाविचार करोनी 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 पाविचार.
तू माझा माझ म्हणत पण सारे नाशिवंत, तू माझा माझ म्हणत पण सारे नाशिवंत, करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार.
अरे नाशिवंत करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार.
कवडी कवडी धन सोडून बांधली समाडी, कवडी कवडी धन सोडून बांधली समाडी, घरी आहे तुझ्या भरपूर शेतीवाडी,
घरी राजधानी कपत सेतवाडी,
घरी आहे तुझ्या भरपूर शेतीवाडी. हा सोन्याचा संसार, हा सोन्याचा संसार सोडून जाणार, हा सोन्याचा संसार तू सोडून जाणार. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार, माझा माझ मंत सार नाशिवंत, तू माझा माझ मंत सार नाशिवंत. करोनी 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 पाविचार, करोनी करोनी
करोनी पाविचार.
तू माझं माझं म्हणत पण सारं कसं आहे नाशिवंत. पण हे समजेल कधी जेव्हा विचार करून भाऊ तेव्हा. हे जोपर्यंत सुखात आहे संसारात रममाण आहे तोपर्यंत कळणारच नाही हो. कुठं कळलं गजेंद्राला? गजेंद्र माझं माझं करत होते, पत्नीला हाक देऊन पत्नी सुद्धा आली, प्रयत्न केला पण निघून गेली. शेवटी कोणी माझं नाही. गजेंद्राने विचार केला अंतकाळी, मी माझं माझं म्हंटल पण माझं कोणी नाही. गजेंद्राला कळालं आता कोणाला हाक द्यावी. गजेंद्राने विचार केलेला होता, कोणी नाही. मग अंतकाळी मात्र कोणी यो की न यो. ऐकलं होतं गजेंद्राने की भगवंत मात्र आल्या वाचून राहणार नाही, फक्त त्यांना हाक द्यायची आहे. गजेंद्राला माहिती होतं की द्रौपदीने धावा केला, तर द्रौपदीची हाक ऐकून मात्र भगवंताने द्रौपदीला वस्त्र पुरवलं. फक्त काय तर द्रौपदीने हाक दिली होती, आवाज दिला कन्हैयाला.
कोठे गुंतलासी द्वारकेचा राजा, कोठे गुंतलासी द्वारकेचा राजा,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी
हॅलो हॅलो
द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया.
वेळ का सखया वेला वेळ का आ वेळ का वेळ का सखया लावियला दीनानाथ तुझी दिन समारी.
दीनानाथ दीनबंधू सांभाळी आपुले, वेळता
विको विको
वेळता सखया लावियेला, वेळता सखया लावियेला, सखया. आवाज कमी ठेवा. वेळता सखया लावियेला, दीनानाथ दीनबंधू सांभाळी आपुले, दीनानाथ दीनबंधू सांभाळी आपुले, दीनानाथ दीनबंधू सांभाळी आपुले.
दीनानाथ दीन मारिया पोरे.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, जशी हाक दिली द्रौपदीचा मात्र आवाज कन्हैयाच्या कानी पडला आणि तिला वस्त्र पुरवलं, हे गजेंद्राला ज्ञात आहे. एवढंच नाही तर प्रत्येक भक्ताच्या भक्तीपायी मात्र ती भक्ती पाहून भगवंत धावून येतो. अंतकाळी हे गजेंद्राला ज्ञात होतं आणि म्हणून गजेंद्राने त्या सरोवरातले एक कमळ पुष्प मात्र सोंडेने घेतलं वरती आणि वर करून भगवंताच्या दिशेने अगदी भगवंताला जणू अर्पण केलं आणि हाक दिली. आणि जसा आवाज गजेंद्राने भगवंताला दिला, भगवंताच्या कानी पडताच मात्र श्री विष्णू भगवान गजेंद्राचा आवाज ऐकून गजेंद्राकडे आले. एवढ्या वेगाने आले असं वर्णन आहे, एवढ्या वेगात आले की ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे चलत गोली और पीछे होते आवाज. जेवढ्या वेळात बंदुकीतून बटन दाबल्याबरोबर गोळी सुटते आणि आवाज येते, तेवढ्याच वेळामध्ये गजेंद्राची हाक ऐकून भगवंत मात्र आले. आणि काय तर सुदर्शन चक्राने मगरीला मारून तारलं आणि गजेंद्राला सोडून तारलं. कारण भगवंताचं नाव समान आहे हो, कसा का घेईना निश्चित भगवंत उद्धार केल्या वाचून राहणार नाही, या तीळ मात्र ही शंका नाही. पण हा गजेंद्र म्हणजे नेमका कोण? तर जीव आहे. आणि या जीवाला असंच वाटतं ना, काय शेती माझी, जमीन माझे, दुकान माझं, आई वडील माझे, पत्नी माझी, बकऱ्या माझ्या, कोंबड्या माझ्या, आणखी काय काय असेल, बैल माझे, गाई माझ्या, नाही मग माझं माझं म्हणता म्हणता आपलं आयुष्य निघून जातं. मग आपले तर आपल्याला शेवटी सोबत नेता येतंय का? सोबत नेता येत नाही. जे काही आपण माझं म्हणून कमवलं ते सगळं इथंच राहतंय. आणि मग सोबत काय येतंय? धनानी भूमी पशवच गोष्टे, भार्या गृहद्वारे जन स्मशाने.
काय धनानी भूमी, धन जिथं कुठं ठेवलं असेल तिथंच भूमीवरती राहून जाईल. पशुवच्च गोष्ट आहे. पशु पक्षी तुमच्या घरी असेल तर ते गोठ्यातच राहील. भार्या गृहद्वारे पत्नी घरापर्यंत येईल, गावाच्या दारापर्यंत, वेशेपर्यंत येईल. जनस्मशाने लोक स्मशानापर्यंत येईल, म्हणजे तुम्हाला लावतपर्यंत वाट पाहिल. पण जळावं कोणाला लागेल? चितेमध्ये एकटाच, एकट्यालाच मात्र राहावं लागेल. आणि तिथून मात्र पुढला प्रवास काय तर एकट्यालाच करावं लागेल. आणि म्हणून म्हणते सिकंदराने देखील सांगितलं, मी आलोय आणि मी ठरवून आलो होतो, मला जगायचे, राज्य करायचे, पण करता आलं का नाही. म्हणून त्याने सांगितलं, याद रखना सिकंदर के हौसले तो हाले थे, पर जब गया दुनिया से दोनों हाथ खाली थे. दोन्ही हात मात्र खाली. काय नेलं? धन नेलं, सोनं नेलं, काहीच नाही. आणि त्यांनीच म्हणून नाही तर आपल्याला देखील नेता येणार. मग सोबत काय नेता येईल? तर माणूस म्हणून जन्माला आलोय ना, इथं सात दिवस श्रीमद भागवत कथा श्रवण केली, त्याचं पुण्य घेऊन जाता येईल. इथं हरिपाठ केला, त्याचं पुण्य सोबत येईल. कीर्तन ऐकलं, त्याचं पुण्य सोबत येईल. एवढंच नाही तर उन्हाचे दिवस आहे, अनवाणी पायाने कोणीतरी गावात भिक्षुक आलेला आहे आणि त्याला मात्र तुम्ही वापरलेली का होईना घरची चप्पल जर दिली ना, तर त्याच्या चेहऱ्यावरती आलेलं जे स्मित हास्य आहे ना, ते स्मित हास्य मात्र तुम्हाला एवढ्या पुण्य प्रदान करेल की साक्षात भगवंत भेटल्यासारखं तुम्हाला वाटेल. एवढंच नाही तर कोणीतरी दारावरती भिक्षुक आलेला आहे, भोजन जेवायला मागताय, जेवायला सांगताय की मी दोन दिवस झाले जेवलो नाही, भूक लागलेली आहे, जेवायला द्या माऊली थोडस. अशा वेळेस तुम्ही एक पोळी का होईना, अर्धी पोळी का होईना, नसेल भाजी, तेल मीठ चटणी भाकर दिली तरी मात्र काय तर अर्धी कोर, एक कोर पोळी जरी असेल, अर्धी एक पोळी असेल तरी तो खाऊन जेव्हा तृप्त होतो ना, बघा तुम्हाला किती आशीर्वाद देऊन जातो. ते पुण्य मात्र आपल्या सोबत येतंय.
कोणी दारात रस्त्यात मात्र पशु पक्षी गाय बैल ताणलेले मिळाले, त्यांना पाणी पाजलं. दारात कोणीतरी आलं, पाणी मागितलं तर पाणी दिलं आणि त्याला तृप्त केलं. तर बघा जो आनंद मिळतो ना तो तुम्हाला विकत पैसे देऊनही मात्र मिळणार नाही हो, जो त्याच्या चेहऱ्यावरती पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद मिळतो. मोठे मोठे सण साजरे करतो आपण, दिवाळी, दसरा, नवरात्री, गणपती उत्सव, हजारो लोकांना मात्र जेवणाला बोलवतो. नाही हजार नाही तर पन्नास शंभर लोकांचा स्वयंपाक तर कुठंच नाही गेला, पण आपले नातलग मात्र बोलवता, ज्यांच्याकडे सगळं काही आहे ना त्यांना जेवायला बोलवता, हरकत नाही, नक्की बोलवा. पण कधीतरी ज्यांच्या घरी ना सणासुदीला काही स्वयंपाक बनत नसेल, गोडधोड काही नसेल ना, तर त्याला एखादी दिवस घरी जेवायला बोलवून पहा, आपल्या घरी असेल तर बघा त्याला जो आनंद होतो ना तुमच्या घरी ताटात जेवल्यानंतर, तो आनंद मात्र तुम्हाला अगदी एवढी आपुलकी देईल की भगवंत जेवण गेल्याचं मात्र दर्शन घडल्या वाचून राहणार नाही. नाहीतर काय करण्याला अर्थ की शंभर लोकांचं जेवण वाढलं, मोठमोठे पाहुणे मात्र काय तर मुंबईवरून दिल्लीवरून, असं मी कोणाला उद्देशून बोलत नाही पण सांगते, कुठून कुठून बोलावले आणि दारात एखादी जर का गरीब व्यक्ती आला आणि तो तेवढ्याच वेळेला येऊन जेवायला मागताय आणि त्याला जर का तुम्ही हकलून पुढे लावलं, शंभर लोकांना जेवू घालण्याचं पुण्य मिळेल याची काय गॅरंटी? कारण दारात तुमच्या तो आलाय पाहुणा आणि अतिथी देवो भवः, दारात आलेला पाहुणा भिक्षुक का असेना तो देवा समान आहे. याच्याही पुढे जाऊन सांगेल, भूक लागली तर जेवण ही प्रकृती आहे, भूक नसताना जेवण ही विकृती आहे. पण ताट वाढलेलं आहे आणि जेवायला बसले तेवढ्यात जर का दारासमोर कोणी भीक मागायला, अन्न मागायला आले तर आपल्या ताटातलं मात्र त्याला अन्न देणं ही भारतीय संस्कृती आहे. आणि या भारतीय संस्कृतीचं पालन करून आपल्याला चालायचंय.
दारी तुझ्या जर आला भिकारी, खाली हाताने धाडू नको. आंधळ्या पांगळ्यावर संकट येता लांबून मजा पाहू नको. कर्ज कुणाचे बुडवू नको रे, गहन कुणाचे ठेवू नको. पैशाचा तू लोभ करूनी भोळ्या जनतेला भुलवू नको. होत असेल जर दान तुझ्यान, भुकेल्याची तू भूक भागुनी घे. माणसा आता तरी मानसात ये.
माणसा आता तरी माणसात ये.
मानसा आता तरी मानसात ये. मानसा आता तरी मानसात ये.
दारी तुझ्या जर आला भिकारी, खाली हाताने काढू नको. आंधळ्या पांगळ्यावर संकट येता लांबून मजा पाहू नको. कर्ज कुणाचे बुडवू नको रे, गहाण कुणाचे उडवू नको. पैशाचा तू लोभ करून भोळ्या जनतेला भुलवू नको. होत असेल जर दान तुझ्यान, भुकेल्याची तू भूक जाणून घे. माणसा आता तरी माणसात ये. माणसा आता तरी माणसात ये.
मानसा आता तरी मानसात ये. मानसा आता तरी मानसात ये.
माणसा आता तरी माणसात ये. आजही खरंच गरज आहे माणूस म्हणून जगायचे, माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं. ही माणुसकी जर का जपायची असेल तर आज खरी संस्काराची गरज आहे. कारण जब अनाज खत्म हो जाए तो इंसान मर जाते हैं और जब संस्कार खत्म हो जाए तो इंसानियत मर जाती है. आणि म्हणून ही माणुसकी जागी ठेवायची आहे ना, तर एकमेव उपाय आणि तो म्हणजे काय, तर आपल्या मुला मुलींना चांगले संस्कार लावा. कारण संपत्ती कितीही जमा करून ठेवली आणि संततीच जर चांगली नसेल, समजतंय ना माझी मराठी?